नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात चर्चेत असलेले valmik karad आज पुण्यात शरण आले आहेत. पुण्याच्या CID कार्यालयात येऊन त्यांनी स्वतः सरेंडर केलं. विशेष, या घटनेच्या काही तासापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ संदेश जारी केला होता. या व्हिडिओत त्यांनी पुण्याचे CID कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्यानंतर ते CID कार्यालयात दाखल झाले होते. या संबंधित आत्मसमर्पणाचा व्हिडिओ देखील त्यांनी समोर आणला आहे. CIDच्या शरण जाण्यापूर्वी वाल्मिक कराडने एक व्हिडिओ जारी केला होता. या व्हिडिओत valmik karad केस पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाल्यामुळे मला अटकपूर्वीचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road येथे सरेंडर होतो, अशी त्यांनी सुरुवातीला माहिती दिली. त्यानंतर संतोष भैया देशमुख यांच्या जे कोणी मारहाण केली असेल त्यांना अटक करावी आणि फाशीची मागणी द्यावी, अशी कराड यांनी मागणी केली आहे. आणि राजकीय दोषपोटी माझे नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे, तरी पोलीस तपासात मी जर दोषी आढळलो तर न्यायदेवाने जी शिक्षा मला दिली ती मी भोगायला तयार आहे, असंही शेवटी valmik karad यांनी सांगितले. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. विरोधकांनी सातत्याने कराडवर टीका केली. कराड हा मंत्री मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप करण्यात आला होता. प्रकरण आणखी तापल्यानंतर valmik karad गायब झाला होता. त्यांचा कसून शोध घेतला जात होता. अखेर वाल्मिक कराडने आज शरणागती पुकारली. संतोष देशमुख आतापर्यंत 4 आरोपीला अटक करण्यात आला आहे, तर 3 आरोपी फरार होता. या प्रकरणाचा तपास CID करत असून गेल्या 4 दिवसापासून CIDने वरिष्ठ अधिकारी जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. या प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराडचे नाव घेतले जात आहे. CIDने वाल्मिक कराडच्या भोवती तपासाचा फासा आवळला आहे. तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडचे नाव घेऊन आरोप होऊ शकतो. CIDने आपल्या वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयाची कसून चौकशी सुद्धा केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.